मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Arundhati आणि मिहीर आपापली डिश बनवत असतात. त्यावेळी आता त्या दोघांचं लक्ष फक्त पदार्थ बनवण्याकडेच असतं, तर बाकी स्पर्धकसुद्धा आपापली डिश बनवण्यामध्ये अगदी व्यस्त असतात. त्यावेळी आता अनिरुद्ध Sanjana ला विचारतो, काय गं Sanjana, मगाशी तुला नक्की आठवत नव्हतं ना केळ्याचं काय करायचं ते? त्यावेळी Sanjana म्हणते, तसं नाही अनिरुद्ध, मला येत होतं, परंतु काय झालं माहिती आहे का, अरे तुझ्यामुळे मी अजिबात काही लक्षात ठेवू शकत नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, इथे वाद घालायला नको, आपली शांत बस, जाऊ देत, पुढे कर कंटिन्यू चल. तो म्हणतो, तुला पुढे माहिती आहे ना? मग आता ती म्हणते, हो रे अनिरुद्ध, मला माहीत आहे. त्यावेळी आता Sameeran सर आणि मल्लिका मॅडम सर्वांना जज करत असतात आणि कोण कसं पदार्थ बनवतं हे पाहत असतात. त्यानंतर अंकुश म्हणतो, चला पटपट हात चालवा, कारण काही मिनिटेच आता राहिली आहेत. इकडे मिस्टर लाड आणि मिसेस लाड हे दोघेही आता डिश बनवण्यामध्ये व्यस्त असतात. त्यानंतर मिस्टर लाड हे त्या पदार्थामध्ये जरा जास्तीचा गूळ टाकतात. तेव्हा मिसेस लाड या खूपच चिडतात आणि म्हणतात की अहो तुम्हाला कळतं का, तुम्ही हे काय केलं, जास्तीचा गूळ टाकला. तेव्हा तो म्हणतो, तरी मी तुला म्हणालो होतो की यामध्ये साखर टाक, तेव्हा यामध्ये साखर टाकतात का कधी, असं त्या चिडूनच म्हणतात. तरी माझी आई म्हणत होती मला घेऊन जा, तुझ्या नवऱ्याला काही येणार नाही. त्यावेळी आता मिस्टर लाड म्हणतात की काय म्हणालीस तू, इथेही तुझ्या आईचेच गोडवे गातेस का तू? अगं मला काही येत नाही का, मग मला अगोदर सांगायचं ना की तुम्ही येऊ नका म्हणून. मग आता मिसेस लाड म्हणतात, तुम्ही यायलाच नको होतं, आणि मी आणि माझी आई असते ना अशी सहज स्पर्धा आम्ही जिंकलो असतो. हा मिस्टर लाड म्हणतात, तुझ्या आईचं ते खिदी खिदी हसणं पाहून सगळेजण इथून पळून गेले असते. त्यावेळी ती म्हणते, काय म्हणालात? तेव्हा तो म्हणतो, मग इथे येऊन सुद्धा सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणे करायचं, तुझं ऐकायचं, तू म्हणेल तसंच वागायचं, एक सुद्धा इकडचं तिकडं नाही झालं पाहिजे, घरीसुद्धा तसंच असतं आणि इथे सुद्धा तसंच. ती म्हणते, मी तुमची बायको आहे म्हटल्यावर तुम्हाला माझं ऐकावंच लागेल ना, माझं न ऐकून तुम्ही कुठे जाणार आहात? आता mister Lad and Missus Lad या दोघांमध्ये खूपच भांडणं होऊ लागतात. त्यावेळी सर्वजण आता त्या दोघांकडे पाहून हसतात. Sameeran सर त्याचबरोबर मल्लिका मॅडम हे दोघेही गालातल्या गालात हसू लागतात. तर दुसरीकडे यश देखील आता हसत असतो. तर अंकुश हा सर्वांनाच म्हणतो, मिस्टर आणि मिसेस लाडमध्ये काहीतरी जळतंय असं वाटतंय, करपून गेलेला पदार्थ आहे त्यामुळे सगळीकडे त्याचा वाससुद्धा येतोय, काय मिसेस लाड, असं म्हणून आता ते त्या दोघांनाही गप्प राहायला सांगतात. ते दोघेही आता हसतात आणि आपापला पदार्थ बनवू लागतात. तेव्हा कांचन म्हणते की यांना काही समजतं की नाही, इथे कुठे भांडतात का? त्यावेळी आप्पा म्हणतात, बरं झालं कांचन आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही, नाहीतर आपणही असेच भांडलो असतो, तू सुद्धा अशीच भांडली असती. त्यावेळी कांचन म्हणते, काय म्हणालात, म्हणजे मी काय भांडकुदळ आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आप्पा म्हणतात, नाही ग कांचन, तू अजिबात कधीही कुठेही भांडत नाही, अगदी प्रेमाने माझ्याशी वागते. आता फक्त एक मिनिट राहिलेला असतो. इकडे अंकुश म्हणतो फक्त एक मिनिट राहिला आहे, त्यामुळे सर्वांनी आपापली डिश आता छान प्रकारे सजवा. तेव्हा आता अनिरुद्धला लगेच Sanjana ही डिश घ्यायला सांगते. तेव्हा अनिरुद्ध आता Arundhati देखील ऑलरेडी तेथे गेलेली असते. तेव्हा Arundhati च्या टेबलजवळ असणारा साखरेचा डबा आता अनिरुद्ध Arundhati ची धडक होऊन खाली पडतो. त्यामुळे Arundhati आता लगेच ती साखर गोळा करू लागते. त्यावेळी आता सर्वजण तेथे असणारे Arundhati कडे पाहतच राहतात. तर आता अंकुश काउंटडाऊन सुरू करतो, पाचपासून एकपर्यंत म्हणतो. सर्वांना जजेस हे हँड्सअप करायला सांगतात. Arundhati मात्र अजूनही साखरच गोळा करत असते. ते पाहून मल्लिका मॅडम म्हणतात, Arundhati मॅडम तुम्हाला डिस्क्वालिफाईड केलं जाईल. अहो तुम्ही अजून पदार्थाचीच तयारी करताय. मग आता मिहीर म्हणतो नाही नाही, काहीतरी तुमचा गैरसमज झालाय, अहो असं नाही आहे असं म्हणून आता तो लगेच Arundhati ची बाजू घेतो. तेव्हा Arundhati आता उठते आणि म्हणते की तसं नाही आहे, अहो आमचा पदार्थ कधीच बनवून झाला आहे, परंतु साखर खाली सांडली ना आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळे आपण असं कुणाच्या पायदळी ते जाऊन द्यायला नको म्हणून मी उचलत होते. तेव्हा ठीक आहे, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या, Sameeran सर म्हणतात. त्यावेळी आता अंकुश पुढे कंटिन्यू करतो की सर्व स्पर्धकांनी आपापली डिश आता पुढे यायचा आणि जजेसला टेस्ट करायला द्यायची. तेव्हा मिस्टर अँड मिसेस शेट्टी पहिल्यांदा येतात. तेव्हा जजेस ती डिश लगेच टेस्ट करून पाहतात आणि त्यांना काही सूचना देत असतात. मग ते जागेवर जाऊन बसतात. आता मिस्टर लाड अँड मिसेस लाड हे पुढचे स्पर्धक असतात. ते आता पुढे येतात, आपली डिश सर्व करतात. मग आता जजेसला ते आपापल्या पद्धतीने सांगू लागतात की आम्ही कशाप्रकारे ही डिश बनवली आहे. त्याचवेळी आता जजेस म्हणतात की एकानेच सांगा कोणीतरी, कारण ते दोघेही आता मध्ये मध्ये बोलत असतात. मग मिस्टर लाड म्हणतात की मीच सांगतो थांबा. मग मिसेस लाड रागातच त्यांच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी जजेस मात्र गालातल्या गालात हसत असतात. त्यानंतर तुम्हाला हे सगळं काही कळवलं जाईल, तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन उभे राहा असं आता जजेस म्हणतात. मग आता ते दोघेही तेथून जातात. मग आता Sanjana आणि अनिरुद्ध या दोघांनाही Sameeran सर हे पुढे बोलवतात. त्यावेळी पुढे बोलवल्यानंतर आता Sanjana ने केलेली ती डिश ते टेस्ट करून पाहतात आणि म्हणतात की तुम्ही केळीचे जे उंबर बनवले आहेत ना ते जरा ते क्रिस्पी झालेले नाही आहेत, त्यावेळी क्रिस्पी होण्यासाठी तुम्ही प्रयत्न नाही केलेत का असं आता मल्लिका मॅडम त्याचबरोबर Sameeran सर विचारतात. तेव्हा Sameeran सरांना उत्तर देत Sanjana म्हणते, तुम्ही मागच्या वेळी सांगितलं होतं कमीत कमी पदार्थ वापरून हा पदार्थ बनवायचा, त्यामुळे माझी डिश ही ऑथेंटिक आहे आणि कमीत कमी पदार्थ वापरून केलेली आहे, अतिशय छान झालेली आहे असं Sanjana स्वतःचंच कौतुक करत म्हणते. मग आता Sameeran सर विचारतात, ही डिश क्रिस्पी होण्यासाठी, केळीचे उंबर क्रिस्पी होण्यासाठी त्यात कोणता इन्ग्रेडियंट घालावा सांगा बरं मला, असं ते स्पर्धकांना विचारतात. Arundhati पटकन सांगून जाते की त्यामध्ये रवा घालावा.
तिच्या मनात असं काहीही नसतं, परंतु अनिरुद्ध आणि Sanjana हे दोघेही खूपच रागात तिच्याकडे पाहतात. मग आता Arundhati आपली दुसरीकडे पाहते आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. तेव्हा मल्लिका मॅडम म्हणतात, Sanjana मॅडम तुम्ही केलेला पदार्थ अतिशय छान आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ही डिश खूप टेस्टी झाली आहे असं म्हणून ते संजनाचं कौतुक करतात. त्यानंतर Sanjana अनिरुद्ध आपापल्या जागेवर जातात. तेव्हा मात्र आप्पा आणि कांचन हे दोघेही आता तिच्याकडे पाहतच राहतात. तर आता Arundhati आणि मिहीरला पुढे बोलवण्यात येतं. तेव्हा त्यांनी भाताचे पकोडे बनवलेले असतात. तेव्हा मल्लिका मॅडम अगोदर तिची डिश टेस्ट करून पाहतात. तेव्हा त्यांना ती डिश प्रचंड आवडते आणि तुम्ही ही डिश कशी बनवली असं ते विचारतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते, काय असतं ना मॅडम, आपल्या इथे मोजून मापून स्वयंपाक केला जात नाही. माझी मुलं जेव्हा शाळेत जायची ना तेव्हा मी नेहमी शाळेतून घरी आल्यानंतर त्यांना वेगवेगळे पदार्थ खायला मिळावे यासाठी वेगवेगळे पदार्थ नेहमी बनवायची. आणि मिहीरच्या आईची एक डायरी होती, त्यामध्ये ही रेसिपी लिहिली होती मिहीरच्या आवडीची. जे इन्ग्रेडियंट दिले होते ती रेसिपी मला सुचली. त्यावेळी सर्वजण त्या दोघांचं कौतुक करत असतात. मल्लिका मॅडम म्हणतात, तुम्ही ही जी चटणी केली ना पुदिन्याची, अप्रतिम आहे, म्हणजे त्याला तोडच नाही. कारण की आपण मिक्सरमध्ये जर ती चटणी वाटली तर त्याचा चोथा एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं. परंतु मला आत्ता समजलं तुम्ही पाट्यावरती चटणी का वाटत होतात, म्हणजे एकदम परफेक्ट अशी चटणी झाली आहे. Arundhati मिहीरच्या डिशचं भरभरून कौतुक केलेलं असतं. होऊन घरातील सर्वजण खूपच खुश होतात. आरोही, आप्पा आणि कांचन देखील खुश होतात, दुसरीकडे यश देखील. त्यानंतर अंकुश म्हणतो, आता Sameeran सर आणि मल्लिका मॅडम तुम्ही रिझल्ट डिक्लेअर करा. तेव्हा सर्वांच्या काळजाची आता धडधड वाढत असते. मग आता मल्लिका मॅडम म्हणतात, त्या अगोदर आम्ही तुम्हाला टास्क देणार आहोत. Sameeran सर आता नक्की दरवेळी कोणता टास्क देणार हे सांगत असतात, कारण अशा तुमच्या लहान मोठ्या परीक्षा आता घेतल्या जाणारच आहे. तुम्हाला एक आता गेम जिंकायचा आहे, त्यामध्ये एक लसणीचा कांदा दिला जाईल. मल्लिका मॅडम पुढे म्हणतात, तो लसणीचा कांदा तुम्ही तीन मिनिटांच्या आतमध्ये एकही पाकळी न ठेवता सोलून दाखवायचा. त्यावेळी Sanjana आता डोक्यालाच हात लावते. मग आता प्रत्येकाला आता लसूण दिला जातो. तेव्हा आता अनिरुद्ध संजनाचं नुसतं एकमेकांकडे पाहणं सुरू असतं, कारण लसूण कसा सोलायचा हेच त्यांना कळत नसतं. अनिरुद्धला ती सांगते, तू सोल. मग आता Sanjana म्हणते की मी नाही सोलू शकत, कारण अरे कालच मी नेल आर्ट करून आले आहे. तेव्हा मात्र अनिरुद्ध म्हणतो, मला काय सांगतेस? ती म्हणते, तुला जमेल रे, तू कर हे. मग आता Arundhati मोठ्या हुशारीनेच पटकन सर्वांनाच लसूण सोलून दाखवते, तेही तीन मिनिटांच्या आतमध्ये. तेव्हा सर्वजण तिचं कौतुक करतात, यशला आणि आरोहीला. त्याचबरोबर कांचन आप्पांना खूपच आनंद होतो. त्यानंतर अंकुश म्हणतो की आता Sameeran सर आणि मलिका मॅडम तुम्ही दोघांनीही रिझल्ट पटकन डिक्लेअर करा. त्यावेळी आता प्रत्येक जोडीला ते पुढे बोलवतात आणि त्यांच्यामध्ये काय चुका झाल्या आहेत आणि काय चुका सुधारण्याची गरज आहे हे सांगत असतात. आता मिस्टर ला लाड आणि मिसेस लाड हे दोघेही तेथे येतात आणि तेथेच भांडणं करू लागतात. तेव्हा हे लाईव्ह स्पर्धा सुरू आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज भांडू नका, मलिका मॅडम म्हणतात. वेळानंतर आता Sanjana आणि अनिरुद्धला ते पुढे बोलवतात. तेव्हा तुमचा पदार्थ चांगला झाला होता, परंतु जे केळीचे उंबर होते ते अजिबात क्रिस्पी नव्हते असे Sameeran सर म्हणतात. मग आता डिश तर टेस्टी होती ना असं मलिका मॅडम म्हणतात. तेव्हा Sameeran सर म्हणतात हो ते तर आहेच. मग आता Sanjana देखील पुढे बोलू लागते की पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही अजून काय ॲक्सेप्ट करणार आहात आमच्याकडून, तुम्ही जे इन्ग्रेडियंट दिले होते ते सर्व मी वापरलेच नाही आहेत आणि अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट वापरून ती मी डिश केली आहे, म्हणून ती खूपच पुढचं पुढचं बोलत असते. त्यावेळी जजेस तुम्ही आहात का आम्ही आहोत असं म्हणून आता मलिका मॅडम तिला गप्प करतात आणि तुमची वर्कप्लेस म्हणजे ती पहा ना, तुमच्या वर्कप्लेसवर अजूनही पसारा तसाच आहे. म्हणजे Arundhati मॅडम आणि मिहीर सर यांची तुम्ही वर्कप्लेस पहा. अहो स्वयंपाकघरामध्ये आपला जास्तीत जास्त वेळ जातो आणि आपण त्याला अक्षरशः देवघरासारखं पूजतो, कारण ती एक अन्नपूर्णा माता असते आणि ती वर्कप्लेस कशी असली पाहिजे, अगदी स्वच्छ आणि टापटीप. तू तुमचं तसं नाही आहे, तुम्ही तर तिथे अजूनही पसारा तसाच ठेवलाय असं म्हणून ते Sanjana ची बोलतीच बंद करतात आणि सर्वांमध्ये उभं राहायला सांगतात. तेव्हा आता Sanjana रागातच अनिरुद्धला म्हणते, काय रे तुला पसारा आवरता नाही आला का? मी तुला सांगितलं होतं ना पटकन आवरून ठेव म्हणून, तरीही तुला अजूनही अक्कल कशी नाही आली? मग आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ मला तसली कामं जमत नाही, Arundhati आणि आईने मला तसली कामं कधी सांगितलीसुद्धा नाही, त्यामुळे असल्या गोष्टी माझ्याकडून तू ॲक्सेप्ट करूच नको. तेव्हा Sanjana म्हणते, काय म्हणालास? हे बघ मी इंडिपेंडंट वुमन आहे, त्यामुळे तू मला सांगू नकोस की कसं वागायचं आणि कसं नाही, त्यांच्याशी कम्पेअर सारखं करत जाऊ नकोस असं म्हणून तीसुद्धा त्याला आता रागातच बोलत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये mister Lad and Missus Lad हे दोघेही पुढे येतात. त्यावेळी Sameeran सर म्हणतात की आता Sanjana आणि अनिरुद्ध यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. तेव्हा आता त्या दोघांनाही खूप आनंद होतो. तर अंकुश आता पुढे सांगतो, Arundhati मॅडम आणि मिहीर शर्मा हे दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत. तेव्हा यशला धक्काच बसतो आणि Arundhati मिहीरला सुद्धा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.